तर गीतरामायणाच्या सप्तदशक पूर्ती सोहळ्यानिमित्त पुण्यात ग्रॅव्हिटी ग्रुपच्या वतीनं रामनवमी साजरी करण्यात आली होती आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री Devendra Fadnavis पाहुणे म्हणून हजर होते. गदिमा आणि बाबूजींनी सात दशकांपूर्वी गीतरामायणाची निर्मिती केली होती आणि ते गीतरामायण आजसुद्धा अजरामर आहे, आजसुद्धा ते तितकंच आवडीने ऐकलं जातं, त्या भावना आजही जिवंत होतात अशी अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी यावेळी व्यक्त केली.
मी मंचावरच्या सर्व आमच्या कलावंतांचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय सुरेल सुंदर अशा पद्धतीनं गीत रामायण आपण सादर करता आहात. वाद्यवृंद अतिशय सुंदर त्याला साथ देतो आहे आणि त्यासोबत आता स्वयंवराचा जो प्रसंग आपल्या पुढे सादर झाला त्या सर्व आमच्या कलावंतांनी अतिशय भावपूर्ण अशा प्रकारे हा प्रसंग आपल्यासमोर सादर केला, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. आणि विशेषतः या ठिकाणी डॉक्टर मिहीर कुलकर्णी ज्यांनी ही संकल्पना मांडली, याचं आयोजन केलं आणि इतका सुंदर आणि सुरेख अशा प्रकारचा कार्यक्रम आपल्या पुढे आणला, त्याबद्दल डॉक्टर मिहीर कुलकर्णी यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. अशाच प्रकारे चांगले कार्यक्रम हे त्यांच्या ग्रॅव्हिटी ग्रुपच्या माध्यमातून आपल्या सर्वांपुढे येत राहावेत अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.